निवडणूक कुठलीही म्हटलं की सर्वच राजकीय पक्ष आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर करत असतात. मात्र स्टार प्रचारकांची ही दी- जा यादी आहे ही जाहीर करणं बंधनकारक असतं का, आणि हे केल्यामुळं उमेदवारांना आणि पक्षांना याचा काय फायदा होतो, हा जर प्रश्न कधी तुमच्या मनात आला असेल तर याचंच उत्तर आज आपण या व्हिडिओतनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देव इंगोले आणि तुम्ही पाहताय सत्ता वर्तुळ. मंडळी, प्रत्येक पक्ष प्रत्येक निवडणुकीच्या वेळी, जसं की लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, यासोबतच नगरपालिका निवडणूक, या सगळ्या ज्या निवडणुका आहेत या सगळ्यासाठी आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर करत असतात. आता हे स्टार प्रचारक कोण असतात, तर पक्षाचे मोठे नेते असतात ज्यांच्या बोलण्यावरती किंवा ज्यांच्या शैलीवरती लोक प्रभावित होतात, ज्यांच्याकडे लोक आकर्षित होण्याची क्षमता असते, असे सगळे नेते असतात. किंवा मग काही पक्ष अभिनेते, खेळाडू यांचा देखील स्टार प्रचारक म्हणून उपयोग करून घेत असतात. महत्त्वाचा प्रश्न, हे जे स्टार प्रचारक असतात यांची यादी पक्षांना देणं बंधनकारक असतं का? तर हो, याचं उत्तर आहे हो. प्रत्येक पक्षाला प्रत्येक निवडणुकीमध्ये अर्ज मागे घेण्याच्या किमान सात दिवस आधी आपल्या पक्षातील जे स्टार प्रचारक आहेत त्यांची यादी जाहीर करणं बंधनकारक असतं. तुम्ही पाहिलं असेल या नगर परिषद निवडणुकांसाठी आताच राष्ट्रवादी यासोबतच शिवसेना आणि भाजप यांनी सुद्धा आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केलेली आहे. तर लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न यानुसार प्रत्येक राष्ट्रीय पक्षाला जो निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत आहे अशा राष्ट्रीय पक्षाला जास्तीत जास्त चाळीस आपल्या नेत्यांची स्टार प्रचारकांची यादी जाहीर करता येते. तर इतर जे नोंदणीकृत पक्ष असतील ज्यांचं राष्ट्रीय नाही किंवा राज जे राज्यस्तरावरती आहेत किंवा स्थानिक आहेत पण नोंदणीकृत आहेत, तर त्यांना आपल्या वीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर करता येते. आता स्टार प्रचारकांची यादी जाहीर केल्यामुळे पक्षांना याचा काय फायदा होतो, उमेदवारांना याचा काय फायदा होतो, तर हे सगळं आहे यादी जाहीर करण्याचं ते म्हणजे खर्च जे आहे, तुम्हाला माहीतच आहे की प्रत्येक निवडणुकीमध्ये उमेदवारासाठी खर्चाची मर्यादा ही ठरवून देण्यात आलेली असते निवडणूक आयोगाकडून. मग त्यानुसार जे स्टार प्रचारक असतात त्यांचा तर खर्च मोठा असतो, जसं की काही पंतप्रधान असतात स्टार प्रचारक, मुख्यमंत्री असतात, ते उमेदवाराच्या प्रचारासाठी हेलिकॉप्टरने, विमानाने, चार्टर प्लेनने जात असतात आणि त्याचा जर खर्च बघितला तर एकूण उमेदवारासाठी जो खर्च करायचा असतो त्याच्यापेक्षा एकाच त्यांच्या फेरीचा खर्च होतो. म्हणून मग उमेदवारांना यातून सूट मिळावी यासाठी हे स्टार प्रचारक आहेत ते जाहीर केले जातात.
निवडणूक दोन हजार पंचवीस छाननीची प्रक्रिया सुरू होत आहे.
आणि स्टार प्रचारकाच्या येण्या जाण्याचा जो खर्च असतो, प्रवासाचा जो खर्च असतो, तो खर्च पक्षाच्या खात्यात टाकला जातो.
बाहेर असलेले नॉमिनेशन टीमचे कर्मचारी यांनी पोलीस विभागाला सूचना आहे, नगराध्यक्षपदाकरता जे उमेदवार त्यांचे सूचक आले असतील त्यांनी तातडीने निवडणूक मंडळ अधिकारी यांच्या हॉलमध्ये पाठवायचे आहे.
पक्षाच्या जो पक्षासाठी जो ठरवून दिलेला निधी असतो त्यातून कपात केला जातो, तो उमेदवारांना लागू पडत नाही. मात्र उमेदवारांना कुठला खर्च लागू पडतो? जर स्टार प्रचारकाची सभा असेल आणि त्या सभेमध्ये स्टेज उभारलं असेल, साऊंड सिस्टम लावलेली असेल किंवा इतर जे तिथं खुर्च्या लावलेल्या असतील, हे जे खर्च आहे हा मात्र आपल्या उमेदवाराच्या खात्यात जातो आणि इतर सगळा खर्च हा स्टार प्रचारकाचा पक्षाच्या खात्यात जातो.
नगराध्यक्ष पदाकरिता आलेले उमेदवार त्यांनी आत यायचे आहे.
बरं, स्टार प्रचारकांना काही विशेष सुविधा किंवा सवलती ह्या निवडणूक आयोगाकडून दिल्या जातात का? तर असं काही नाही, कुठल्याही विशेष सुविधा किंवा सवलती दिल्या जात नाहीत. मात्र स्टार प्रचारक जर पंतप्रधान असतील किंवा मग मोठे नेते असतील ज्यांच्या सुरक्षा महत्त्वाच्या असतात, अशा वेळी त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही सवलती त्यांना दिल्या जाऊ शकतात आणि त्यांच्या सुरक्षेचा प्रोटोकॉल हा पाळला जातो.
नगराध्यक्ष पदाची छाननी सुरू होत आहे. त्याकरिता आलेले उमेदवार किंवा त्यांचे सूचक असतील त्यांनी आत यायचे आहे.
मात्र या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारच्या विशेष सुविधा ह्या स्टार प्रचारकांना दिल्या जात नाहीयेत. तर महत्त्वाचं म्हणजे स्टार प्रचारक जाहीर करणं बंधनकारक असतं का? तर हो. किती? राष्ट्रीय पक्षांना चाळीस, इतर पक्षांना वीस आणि ती यादी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या सात दिवस आधी द्यावी लागते आणि आपला जो स्टार प्रचारकाचा खर्च आहे तो उमेदवाराच्या याच्यातनं न होता तो आपल्या पक्षाच्या याच्यातनं होतो. हे सगळे या स्टार प्रचारकाच्या संदर्भातली कहाणी आहे. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. जर व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नगराध्यक्ष पदाची.